नमस्कार दर्शकांनो, माझ्या या channelवर आपणा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या गोष्टीचं शीर्षक आहे माते तुला प्रणाम. ही गोष्ट आहे सीतेची. ऐंशी एक वर्षापूर्वी कॉलेजच्या दुसऱ्या वर्षांना असताना तिचं लग्न झालं. नवरा डिफेन्समध्ये होता. ती त्याच्याबरोबर त्याच्या नोकरीच्या गावी गेली. कॉलनीत घर होतं. तिचा संसार सुरू झाला. पाच वर्षात ती तीन मुलांची आई झाली. गाव लहान होतं, पण ती रमली होती. तिचा स्वभाव मनमिळाऊ होता, अपेक्षा माफक होत्या. सोयीचं घर, चांगला शेजार, शाळा, सगळं होतं. नवरा मनस्वी होता, पण ती जमवून घेत होती. एक दिवस त्याने अचानक नोकरीचा राजीनामा दिला आणि बचत आणि कर्ज देखील काढून दहा किलोमीटर अंतरावर एक शेत विकत घेतलं. सीताला सांगायची त्याला काही गरज वाटली नाही. नोकरी सोडली त्यामुळे कॉलनीतलं घर गेलं. मोठ्या शहरात वाढलेल्या सीतेला खेड्यातल्या झोपडीत राहणं खूप कठीण झालं. काही म्हणजे काही नव्हतं खेड्यामध्ये. पोस्ट ऑफिस नाही की काहीही नाही. पोलीस चौकी, रस्ते नव्हते, नळ कुठले असणार? शेत तर घेतलं, पण कसायला पैसा लागतो, तोही नवऱ्याकडे नव्हता. शेवटी सीताचे सगळे दागिने गेले तरी ती नवऱ्याला साथ देत राहिली. वर्ष सरत होती. बघता बघता मोठी लेक आठची होत आली. सीताच्या मनाची घालमेल. अहो, आता मुलांना शाळेत घालायला हवं ना, ती म्हणाली. तो टाळत राहिला. शेवटी ती अटीतटीला आली आणि तिने त्याचा अक्षरशः पिच्छा पुरवला. पिच्छा पुरवल्यावर सत्य बाहेर आलं. छोटू अजून तीन वर्षाचाही नाही. दोन तीन वर्षांनी बघूया, तो म्हणला. अहो असं कसं, तीन वर्षांनी मोठी दहाची नाही का होणार? होऊ दे, मुलींना काय करायचं शिकून, नवरा म्हणाला. म्हणजे हो काय? सीता स्तंभित झाली. मी देखील इंटर झालेली आहे. आता बारावी असतं तसं तेव्हा इंटर होतं. काय दिवे लावलेस इंटरहून, पैसे कमवतेस काय? नवरा म्हणाला. आता शब्द नकोय मला या बाबतीत, कळलं? सीतेला वेड लागायची वेळ आली. विचार करून मार्ग दिसत नव्हता, पण तो काढायची गरज होती आणि तिला तो मिळाला देखील. डिफेन्स कॉलनीत तिचे आतेदीर राहत होते. एका सकाळी खांद्यावर दोन पिशव्या टाकून तिन्ही मुलांना घेऊन तिने झोपडीचं दार लोटलं आणि शेतमजुराला सांगून ती बाहेर पडली. रस्ता लांब होता. दोन्ही बाजूला झाडं आणि सावली देखील नव्हती. अधूनमधून दिसणारी तुरळक माणसं सोडून चिटपाखरूही नव्हतं. पण रस्ता लांब असला तरी सरळ होता आणि तिला माहीत होता. मधूनच एखादी बैलगाडी थांबून तिला थोडं अंतर नेत होती. मुलं फार रडायला लागली की.
ती थांबायची आणि थोड्या वेळानं परत चालायला लागायची. दुपार टळली, सूर्य कलायला लागला, जवळची शिदोरी संपली, सावल्या लांबू लागल्या तेव्हा कुठे दुरून कॉलनी दिसू लागली. एव्हाना संध्याकाळ सरून अंधार पडू लागला होता. अजून अंतर पुष्कळ होतं, कारण कॉलनी बरीच मोठी होती. दिरांचं घर दुसऱ्या टोकाला होतं. सुरुवातीला तिची कॉलनीत असताना मैत्री झालेल्या एका मैत्रिणीचं घर आलं. सीता तिच्याकडे गेली. हिला पाहून मैत्रीण अचंबित झाली, पण काही न बोलता तिने हिला घरात घेतलं आणि सगळं ऐकल्यावर रात्री तिथेच थांबवून दुसऱ्या दिवशी सकाळी रिक्षा करून पाठवलं. सगळं ऐकून दीर अतिशय चिडले. हिचा नवराही यायच्या आधी कुठेतरी गेला होता. कुठे ते तिला माहीत नव्हतं. चार दिवसांनी सायकल घेऊन तो दिरांकडे पोचला. दिराने आणि जावेने त्याला समजवायचा खूप प्रयत्न केला, पण तो ऐकायला तयार नव्हता. शेवटी तो एकटाच सायकल घेऊन खेड्यावर परत गेला. सीता मुलांबरोबर दिराकडे तीन चार महिने राहिली. माहेरी सासरी तारा गेल्या, पत्र गेली. भाऊ तातडीने आला. सासरचं कोणीही फिरकलं नाही. भावाबरोबर माहेरी जाऊन राहायला तिची तयारी नव्हती. नवऱ्याचा पैशावरून मारलेला टोमणा तिच्या अगदी जिव्हारी लागला होता. तिने कॉलनीबाहेर एक खोली घेतली. आधी आईवडिलांची मदत घेतली, पण मागून तिने स्वतःच्या हिमतीवर मुलांना वाढवायला सुरुवात केली. कधी शिवण तर कधी मसाले करून, शिकवण्या घेऊन असे विविध उद्योग करून ती धीराने राहत होती. तिने घर चालवलं होतं. नवरा अधूनमधून येत होता, जमेल तसा पैसाही देत होता. तो वाईट माणूस नव्हता, त्याच्यात कुवत होती, पण यशस्वी होण्यासाठी कुवतीबरोबर जे काही लागतं ते त्याच्याबरोबर त्याच्यापाशी नव्हतं. विविध उद्योगात तो उड्या मारत गेला, आपटत गेला, फसत गेला, तरी त्याच्या डोळ्यातली त्याची स्वप्न त्याच्यासाठी अधिकच मनमोहक होत राहिली. तिची तीनही मुलं फार चांगली निघाली. अभ्यास करून शिष्यवृत्तीवर त्यांनी आपली शिक्षणं पूर्ण केली. आता ही तिन्ही मुलं मोठे आहेत, त्यांचे संसार आहेत आणि उच्च मध्यम वर्गात मोडतील अशी त्यांची आमदनी आहे. या गोष्टीतली सीता माझ्या अगदी जवळच्या नात्यातली आहे. रामायणातली सीता रामाच्या पावलावर पाऊल टाकून वनवासात गेली. आजची ही सीता देखील नवऱ्याला साथ देत राहिली, पण जेव्हा मुलांच्या आयुष्याचा प्रश्न आला तेव्हा तिने अतिशय कठीण निर्णय घेतला. मला ही सीता हिरकणीसारखी वाटते. तान्ह्या बाळासाठी म्हणून हिरकणी उभा गड उतरून गेली होती. आपली ही सीताही मुलांसाठी म्हणून तळपत्या उन्हात दिवसभर चालत राहिली आणि तो सात आठ मैलांचा प्रवास तिच्यासाठी उभा कडाच होता. समाजात अशा सीता हिरकणी पुष्कळ असतात, तुम्हालाही माहीत असतील कदाचित. अशा या सर्व सीता आणि हिरकणींना माझे प्रणाम.
कथन ऐकल्याबद्दल धन्यवाद. सबस्क्राईब केलेले नसल्यास जरूर सबस्क्राईब करा ही विनंती.